नमस्कार मित्रांनो, आज आपण जे प्रकरण ऐकणार आहोत ते आहे 2019मध्ये जळगाव जिल्ह्यातील चहार्डी गावात घडलेली एक काळी आणि क्रूर घटना. एक अशी घटना जी ऐकून आजही लोकांचे अंग शहारे देते. ही घटना आहे 12 वर्षाच्या मंगेश पाटील याची. तो मुलगा जो निरागस होता आणि त्याची एक चूक, घरात चुकीच्या वेळी प्रवेश करणं, त्याचा आयुष्याचा शेवट ठरला. ही फक्त गुन्ह्याची कथा नाही, ही आहे एका मानवी लालसेची, पापाची आणि स्वतःच्या रक्ताने केलेल्या विश्वासघाताची. चला तर सुरुवातीपासून सुरुवात करूया. चहार्डी गाव एक साधं आणि शांत. त्या ठिकाणी बहुतेक लोक शेतकरी होते. इथे राहत होतं एक गरीब पण समाधानी कुटुंब, त्या म्हणजे पाटील कुटुंब. घरात 4 लोक, दगडू पाटील, वडील मजूर, गीताबाई म्हणजे त्याची आई आणि घरातील मोठा मुलगा आणि लाडका 12 वर्षाचा मंगेश. मंगेश हा गावातील सगळ्यांचा लाडका, कारण तो भजन, कीर्तन, सण सगळ्यात पुढे. 2 फेब्रुवारी 2019 शाळेला हाफ डे असल्यामुळे मंगेश लवकर घरी येतो आणि घरी येऊन आईला सांगतो, आई मी बाहेर शौचालयाला चाललो. आणि तिथूनच ही भयानक केस सुरू होते. आई घरकाम करत बसते, पण वेळ जातो, तास जातात, त्या ठिकाणी मंगेश परत येतच नाही. आई वाट पाहत राहते. सायंकाळ होते, वडील घरी येतात. दोघे मिळून शोधाशोध करतात, गावात, शेतात, मंदिरात, आजूबाजूच्या परिसरात, पण मुलगा कुठे दिसत नाही. शेवटी रात्री उशिरा पोलिसांकडे त्या ठिकाणी ते रिपोर्ट नोंदवला जातो. 3 फेब्रुवारी पूर्ण दिवस पोलिसांनी शोध घेतला, पण काहीच धागेदोरे मिळत नाहीत. गावात भीतीचं वातावरण पसरलं होतं. 12 वर्षाचं मुलगा गायब होणं कोणीही हलकं घेत नाही. मंगेशच्या आईचं रडून रडून खूप वाईट हाल होतात. लोक तिला खूप धीर देतात, पण खरा धक्का तर 4 फेब्रुवारीला बसणार होता. जंगलात एक पाय सापडतो. 4 फेब्रुवारी 2019, वार बुधवार. गावाच्या जवळच्याच छोट्या जंगलात एक माणूस लाकडं आणायला जातो. तेव्हा त्याला झुडपांमध्ये काहीतरी पडल्यासारखं दिसतं. तो त्या ठिकाणी जाऊन बघतो तर त्या ठिकाणी त्याला एक तुटलेला पाय दिसतो. तो थरथर कापतो आणि ताबडतोब पोलिसांना फोन करतो. पोलीस ताबडतोब घटनास्थळी येतात. तो पाय पाहून कळतं की हा पाय कमीत कमी 12 किंवा 13 वर्षाच्या मुलाचा असावा. गावात बातमी पसरते आणि लोकांच्या मनात एकच नाव, काय हा मंगेशचा पाय तर नसेल ना कदाचित. काही तासातच जंगलातल्या वेगवेगळ्या भागात शरीराचे तुकडे सापडतात. फक्त त्या ठिकाणी त्याचं डोकं मिळत नाही. कुटुंबाला बोलावलं जातं. कपड्यांवरून, शरीरावरील खुणांवरून ते ओळखतात तो त्यांचाच मंगेशच होता. त्या ठिकाणी आई कोसळते, वडील स्तब्ध होतात. त्या आईचे रडून रडून खूप हाल होतात. आता प्रश्न एकच, हे केलं कुणी आणि का? त्या ठिकाणी गावात खूप चर्चा होते का नेमकं कोणी केलं असेल, नेमकं काय असेल याच्या मागं. गावात खूप अफवा, काही ठिकाणी धुमाकूळ घालतात लोक.
त्या ठिकाणी काळी पूजा, अमावास्या, बली हे सगळे शब्द हवेत उडत होते, कारण मृतदेहाची अवस्था क्रूर आणि अस्वाभाविक होती. पण खरी साखळी काही वेगळीच होती. त्या ठिकाणी CCTV नव्हतं, पोलिसांकडे क्लू नव्हते. एक ज्वेलरच्या दुकानाचा एकमेव कॅमेरा पाहतात, त्यात एक भिकारी दिसतो. तो दिवसभरात अनेकदा फिरतो, तो त्याच ठिकाणी येत जात असतो. त्याची पोटली खूप जड दिसते, चेहरा एकदम अस्पष्ट दिसत होता. पोलीस शंका घेतात, त्याचा स्केच बनवतात, ते गावभर फिरवतात, पण काहीच हाती लागत नाही. पोलीस सर्च डॉग आणतात. कुत्रा सूत्रधारापर्यंत गेला तर कुत्रा थेट मंगेशच्या घराबाहेर उभा राहतो. तो दुसऱ्यांदा परत प्रयत्न करतात, तरी पण तो पुन्हा तेच करतो. पोलीस एकदम चकित होतात, आजूबाजूचे लोक सुद्धा चकित होतात. त्या ठिकाणी गावकरी सुद्धा नेमकं काय चालू आहे कोणालाच काही कळत नाही. त्या ठिकाणी घराची तपासणी होती, काही सापडत नाही. मग पोलीस विचार करतात, कुटुंबातील लोकांचा तपास करायला सुरुवात करतात. त्या ठिकाणी काही गावातील लोक सांगतात, एकच व्यक्ती आहे जो या घरात रोज ये जा करत होता, तो म्हणजे समाधान पाटील. समाधान पाटील म्हणजे मंगेशचा आईकडचा भाचा. पोलीस त्याला चौकशीसाठी बोलावतात. तो म्हणतो, मी तर मामा मामीकडे नेहमी जातो, यामध्ये संशय घेण्यासारखं काय आहे? पण पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवतात आणि मग एक धक्कादायक गोष्ट समोर येते. तो घरात फक्त तेव्हाच येत होता जेव्हा त्याच्या घरी मामा नसेल किंवा मुलं नसतील आणि घरात फक्त एकटी मामी असेल. हा पॅटर्न फक्त स्पष्ट संशय निर्माण करणारा होता. समाधानला उचललं जातं, कठोर चौकशी होते आणि अखेर तो तुटतो. समाधान पाटील त्या ठिकाणी कबुली देतो की या गुन्ह्यामागे 3 जण सहभागी होते. ते म्हणजे एक समाधान पाटील, दुसरा राजेंद्र पाटील त्याचा मित्र आणि तिसरी मंगेशची स्वतःची आई गीताबाई. हो, ज्याने मूल जन्माला घातलं, त्यांना ते वाढवलं, ती आईच्या भयानक गुन्ह्यात सहभागी होती. त्या ठिकाणी समाधान सांगतो, तो घरी यायचा, अनेकदा मामा कामानिमित्त घराबाहेर असायचा, मुलं शाळेत आणि मामी एकटी. या एकटेपणातून मामी आणि भाच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. मामी आपल्या भाच्याशी गुंतली. हे नातं पुढे असंच चालू राहिलं. नंतर समाधानने ही गोष्ट आपल्या मित्राला राजेंद्राला सांगितली. त्यालाही खूप इच्छा निर्माण झाली आणि गीताबाईने दोघांनाही परवानगी दिली. हे रात्रीच्या अंधारात आणि कधीकधी दिवसा देखील गुप्तपणे सुरू होत राहिलं. 2 फेब्रुवारी 2019 मंगेश हाफडे असल्यामुळे घरी दुपारीच आला. तो सांगून बाहेर शौचालयाला गेला. गीताबाई ही विसरली होती की ती घरात समाधानचा मित्र राजेंद्र सोबत होती. दरवाजा अर्धा उघडा होता आणि त्या ठिकाणी मंगेश परत येतो आणि त्याच्या डोळ्यासमोर जे दिसतं ते पाहून मंगेश सुद्धा शांत होतो. त्याची आई एका अनोळखी पुरुषासोबत अत्यंत चुकीच्या अवस्थेत सापडते. तो काही समजून घेण्याच्या अगोदर, प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर राजेंद्र घाबरून त्याच्यावर काठी उचलतो आणि मंगेशच्या डोक्यावर वार करतो. त्या ठिकाणी मंगेश लगेच बेशुद्ध पडतो आणि त्या ठिकाणीच मृत होतो. ती भांबावलेली आई आणि राजेंद्र समाधानला बोलावतात. ते तिघ जण मिळून ठरवतात, या बॉडीची आपण काहीतरी नायनाट करायचा. त्या रात्री थंड हवेत अंधारे जंगलात ते जातात. त्या ठिकाणी ते कुऱ्हाडीने त्याचे छोटे छोटे तुकडे करतात आणि ते जंगलात फेकून देतात. त्याचा पाय, हात, धड सगळं ते छाटून टाकतात. कोणीही हा प्रकार लक्षात घेऊ नये म्हणून ते दुसऱ्या दिवशी गावात परत येऊन डोळ्यात पाणी आणून रडायचे नाटक करतात. जेव्हा पोलिसांनी भिकाऱ्याची गोष्ट आणि बाकीच्या माहितीच्या आधारे समाधानवर दबाव टाकला, तो सर्व कबूल करतो. नंतर दोघांना पकडलं जातं. गीताबाईला सुद्धा अटक होते. ही कथा सांगते, काळ हे काळ नाही, काळ आपल्यात आहे. मानवाला त्याच्या इच्छाच आंधळ करतात आणि त्या इच्छेमुळे एक निरागस जीव मंगेश गेला. ही घटना आपल्याला शिकवते, गुन्हा कितीही लपवला तरी त्याचा शेवट सत्यातच होतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे मी काही जे व्हिडिओ पोस्ट करेन ते सर्वात अगोदर तुमच्या चॅनलवर येईल.